आतापर्यंत वीस वर्षापासून संजय देवतळे यांच्या माध्यमातून आम्ही varora नगर परिषदेचे इलेक्शन आम्ही लढवत आहोत. आमचा, आमच्या व्यापारी वर्गाचा, आमच्या कर्मचाऱ्यांचा, आमच्या मोलमजुरीचा, गरीब लोकांचा, गोरगरिबांचा आणि गावातला आणि एक मी व्यापारी असोसिएशनच्या नाते आणि समाज अध्यक्षाच्या नाते माध्यमातून आम्ही वीस वर्षापासून देवतळे परिवाराशी जोडलेला मी आहे. माझी पत्नी वसुधा शंभुनाथ वरघने हिला बी जे पीकडून तिकीटसाठी मी आवेदन केलं आहे. यामध्ये आमच्या कुटुंबाचा, आमच्या वरोरावासियाचा, आमच्या व्यापारी वर्गाचा, आमच्या समाज बांधवाचा, आमच्या शेतकरी वर्गाचा, मोलमजुरी यांचा सगळ्यांचा वाटा आमच्या पाठीशी आहे. आणि आमचे समाज बांधव म्हणतात की बाई यावेळेस तुला तिकीट मिळाली पाहिजे, तुझ्या कुटुंबाला मिळाली पाहिजे, हा तुमचा आहे. कारण वीस वर्षापासून तुम्ही देवतळे परिवाराशी जोडून वडिलापासून संजय देवतळे, आमचे आमदार संजय देवतळे आणि आमचे जे नवयुवा आमदार करण देवतळेच्या वरोराची जनता मला म्हणतात, मला माहीत नाही, पण मला सगळे माझे जे मित्र, आमचे वर्ग, मजूर वर्ग आणि माझे व्यापारी वर्ग, माझे समाज बांधव, आमचे सगळे गावातली सगळे मला मला म्हणतात की बाई शंभर तुमचा वाटा यावेळेस तुमच्यासारखा नगराध्यक्ष तिथं त्या नगर परिषदेमध्ये बसावा आणि शुद्ध एक फार क्लीन असं राजकारण न करता आपल्या वरोऱ्यासाठी चांगल्या पद्धतीने नियोजन करून वरोऱ्याचा विकास करायचा आहे. कारण वरोऱ्यामध्ये चार वर्षापासून विकास खुंटलेला आहे, कारण प्रशासन असल्यामुळे जे कामं व्हायचे ते झाले नाही. या यावेळेस तुमच्यासारखे माणसं त्यात नगर परिषद नगराध्यक्ष झाले तर चांगल्या पद्धतीने नियोजन होईल, काम होईल, वरोऱ्याचा विकास होईल आणि प्रत्येक रस्ते, नाल्या, पाणी, पाण्याची सोय आणि जे काही असेल चांगली बांधणी होईल. कारण आपल्या केंद्रामध्ये बी जे पी सरकार आहे, महाराष्ट्रामध्ये बी जे पी सरकार आहे आणि varora नगर परिषद बी जे पी सरकार झाली म्हणा, महिला म्हणा, ते बसली तर चांगल्या पद्धतीनं चांगला विकास पद्धतीनं ते नियोजन जनते मला जनता मला सांगतात आणि त्या पद्धतीनं कामं होईल आणि त्या जनतेचा आशीर्वाद राहील तर मला नक्कीच मला बी जे पीकडून मला सीट मिळेल. आणि समजा पक्ष मला ति तिकीट नाही दिली तरी मी त्या पक्ष सोडणार नाही. त्यांच्या पाठ्याकडून आमच्या आणि आमची कार्यकर्ता आम्ही वीस वर्षापासून आम्ही पक्षाचं काम करत आहोत, पक्ष काही राहो, पण आम्ही यावेळेस आम्हाला तिकीट मिळेल अशी माझी आशा आहे. मी व्यापारी असल्यामुळे व्यापारी मुद्द्याची व्यापारीच्या हिशोबाने विचार केला तर त्यांच्याही काही खूप समस्या आहे, मार्केटच्या समस्या आहे, मजुराच्या रोजीरोटीच्या समस्या आहे, पाण्याच्या समस्या आहे, आणि नागरिकांच्या स्वच्छताच्या गावामध्ये स्वच्छता होऊन नाही राहिली. जिकडे तिकडे पा पुन्हा नाल्या चोकअप येऊन नाल्या नाले जेवढे असेल तेवढे गंदगी पसरलेली आहे आणि प्रशासन लक्ष देऊन नाही राहिलं. आता हे कसं आहे की यावेळेस आपल्याला जे नवीन युवा आमदार जे करण दादा देवतळे जे आहे त्यांच्या माध्यमातून, त्यांच्या कार्यातून आणि त्यांच्या निधीतून आणि ते आपल्या चांगल्या पद्धतीनं विकास वरोऱ्याचा होईल आणि होणार आहे हे मला पुरं खात्री आहे. कारण कसं आहे की या वरोऱ्यामध्ये आत्तापर्यंत आमचा आमदार नव्हता. दहा वर्षापासून काँग्रेसचा आमदार खासदार असल्यामुळे इथं काही झिरो विकास झाला, त्या विकास झाला नाही. जे काही विकास झाले होते आमच्या बी जे पी शासनच्या वेळेस विकास नगराध्यक्षाच्या माध्यमातून झाले, याच्या पहिलं आमचे संजय भाऊ देवते याच्या माध्यमातून झाले, पण या माध्यमातून विकास नाही. तरी पण यावेळेस आमच्या करणदादा देवते यांनी बारा करोडचे कामं, कोटीचे कामं आमच्या वरोऱ्यासाठी आणलेले आहे. त्यामध्ये रस्त्याचे कामं झाले, पुन्हा पुन्हा बरेचसे ग्रामीण भागातही काम केलं आहे. तसंच आमची नगर स्थानिक स्वराज्य संस्था ही आमची एकदा नगराध्यक्ष आमच्या बी जे पी सरकारचा झाला म्हणला तर त्याच्या त्याच्यामध्ये चांगले मोठमोठे नगर विकासाचे जे फंड आहेत सुद्धा शंभूनाथ वरघने हिला संधी मिळाली तर नक्कीच मला माहीत आहे की चांगल्या पद्धतीने नियोजन नगर परिषदेचं होईल, चांगल्या पद्धतीने नियोजन समोरचं फ्युचरचं होईल. आम्ही कधीही कोणतंही काम करताना आमचा परिवार हा ॲडव्हान्समध्ये आम्ही फ्युचर काम करत आहोत आणि आजही आम्ही करत आहोत. आम्ही रोजगार देत आहोत. सगळ्यात मोठी समस्या आमच्या रोजगाराची आहे, varora शहराच्या नवीन बेरोजगाराची समस्या आहे. ती समस्या आल्यानंतर त्यांची निवारण होईल. मला खात्री आहे की आम्ही त्याबद्दलही आम्ही चांगल्या पद्धतीने आम्ही त्या बेरोजगार आमच्या महिलांचं आणि त्या मजुरांचं आम्ही चांगल्या पद्धतीने नियोजन करू. तर varora शहर असं आहे की फार मोठं देखणं शहर आहे. हे शहर तीर्थक्षेत्र आहे. varora वरोऱ्याची रचना फार चांगली बनवली आहे. एका एक असं फार मोठे कुंड आहे तळ्यासारखं, त्या कुंडाच्या आजूबाजूला तीर्थक्षेत्र आहे. एक दत्त मंदिर आहे, एक बाजूला अंबा मंदिर आहे, अंबादेवी मंदिर आहे, त्याच्या बाजूला गणपती मंदिर आहे, तिरु एका बाजूला हनुमानजी, असे फार जुने पुराणे तीर्थक्षेत्र आहे. पण त्या तीर्थक्षेत्राकडे आजपर्यंत नगराध्यक्षांनी लक्ष दिलं नाही, कारण ते तीर्थक्षेत्र आजच्या तारखेमध्ये ओसाड पडलेलं आहे. दूर त्यांच्या त्यांच्याकडे लक्ष कोणाचं झालं नाही. आणि याच्यामध्ये सा त्या तळ्याच्या जलकुंडाच्या भोवताल आमचे तीन नेते आहे. या समोर आंबेडकर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर आहे आणि त्याच्या बाजूला पंडित जवाहरलाल नेहरू आहे, त्याच्या गांधीजीचा चौक गांधी पुतळा आहे. त्यांच्याकडेही काही लक्ष कोणाचं दिलं नाही, आजपर्यंत दिलं नाही. त्यांना चांगल्या पद्धतीनं नियोजन करून आणि सगळ्यात म्हणून ते त्यांच्या आजूबाजूला सौंदर्यीकरण आणि रस्त्याची समस्या, चौकी समस्या, पार्किंगची समस्या, महिलांना शौचालयाची समस्या, या समस्या समस्या लागू काही वर्षापासून थकीत पडलेल्या आहे. पण चांगल्या पद्धतीनं आमच्यासारखे नगराध्यक्ष तिथं आमची महिला आमची वसुधा शंभुनाथ वरघने बसल्यानंतर चांगल्या पद्धतीनं ते नियोजन होईल, चांगल्या पद्धतीने घडील आणि करण देवते यांच्या आदेशानुसार जे जे काम करायचे आहे ते आम्ही पूर्णपणे एकमताने मन लावून चांगल्या पद्धतीने आम्ही शुद्ध याच्यात करू. याच्यामध्ये काही करप्टेड राहणार नाही, आम्ही काही धोकाधडी करणार नाही. आमचे आम्हाला त्याबद्दल काही लोभ नाही. आम्ही आम्ही आमची जे उमेदवार आहे क्लीन आहे. आमच्यावर कोणत्याच केसेस नाही, नंबर दोनचे धंदे केले नाही, आम्ही करणार नाही. आमचं शपथपत्र आम्ही लिहून देऊ. आम्ही जनतेला आमचं आव्हान आहे की हे यावेळेस आमची वसुधा शंभुनाथ वरघने हिला निवडून द्यावं. चांगल्या पद्धतीनं तिला नगर परिषदमध्ये चांगला विकासाचा मुद्दा घेऊन तिला मतं द्यावं. जनतेला माझं आव्हान आहे. आणि माझ्याकडून जे माझं कर्मकांड आहे, वीस वर्षापासून मी जे काम करत आहो बी जे पीमध्ये आणि देवतळे परिवारामध्ये, ते कामाचा सफलता म्हणून हा हक्क आमचा आमच्या पत्नीचा द्यावा. मी रिक्वेस्ट करतो, मी हात जोडतो मनापासून की यावेळेस आमच्या वसुधा शंभुनाथ वरघने हिला सीट देण्यात यावं, पक्षाने मान सन्मानाने सीट द्यावं. दोन.